नियोजन म्हणजे आम्ही काय प्रायव्हेट प्लेनवाले नाही त्याच्यामुळे <laughs> आम्हाला बुकिंग इन अडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा पण नाही त्याच्यामुळे आम्ही आपला घेतलं ना तर कमी पैशात त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे तर विश्वास व्यक्त केला तुम्ही असं चौदा अर्थात जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय लोक भ्रष्टाचाराला थकले कंटाळलेत लोक बेरोजगारीला कंटाळलेत लोकं महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे कामगारांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना स्वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवाय काही उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघामध्ये देवेंद्र फडणवीसांची सभा होती म्हणजे बारामती लोकसभेसाठी देवेंद्र यांनी आतापर्यंत दोन बैठका घेतल्या हर्षवर्धन केली कार्यकर्त्यांशी बोलले आता ते उद्या सभा घेत आहेत म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला गोळा काही लोकशाही आहे प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय त्यांचा अंतर्गत शरद पवार सावंत सावंत बोलतो आहे तुम्ही घरामध्ये पाठी समर्थन हे अजित पवार आहे आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रपती आहेत किंवा पवार कुटुंब म्हणजे अजित पवार अशा अशी जी पाटी लावलेली आहे ते म्हणतात की राज्य पवारांचा सक्रियपणे प्रचार करता लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे तुम्ही लावा कुणाचा फायदा तर तसं काय लोकशाही लोकशाहीमुळे प्रत्येकाला अधिकार आहे वंचित बहुजन आघाडीकडून जी उमेदवारी देण्यात आलेली आहे त्याची नाव देण्यात आली त्याचा फटका थेट महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे पुण्यामध्ये देखील तो फटका बसू शकतो जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं प्रकाश आंबेडकरांनी समजून काढले असते तर हा फटका बसला नसता असं वाटत नाही मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवल आमचे सगळे नेते बघतात त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्त माहिती मिळेल आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमच्या सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होतो त्याच्यासाठी लागतो तरी घेतात की जवळपास भावना गवळी असं म्हणाले होते की मेरी अशी नाही दोन्ही मला माहिती नाही मी ऐकलेलं नाही वाचलेलं काय अंतर्गत माहिती जे अंतर्गत वाद काय माहिती नाही जे वर्तमान पिकात आणि मी इतकी माझ्या कामात दुष्काळामध्ये व्यस्त आहे मला फारसा बाकीच्या कामांसाठी वेळ असतो एकनाथ नत्कर्ष दोन दिवसांपासून हुंडीमध्ये होते ते परत आले तसं म्हणतात की जर मला भाजपमध्ये जायचं असेल तर मी कार्यकर्त्यांना विचारामध्ये घेईन ते परत बाजपमध्ये जातील अशा पद्धतीची चर्चा आहेत आज राज्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघाचे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आज रुजनीच्या धरणात पाणी नाही आहे नाजरे धरणात पाणी नाही आहे प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे होते त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करत आहे त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम बघण्यासाठी वेळ असतो पण एकनाथ खडसे आता पक्षामध्ये आहेत कन्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत एकनाथ खडसे असा विचार करतील असं वाटतं तुम्हाला मी फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकते मी राष्ट्रीय नेते असले तर तुम्हाला गॉसिपसाठी वेळ आहे मला नाही हो मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझा रोहिणी ताई माझ्या बहिणीसारख्या आहेत तुम्हाला वेळ असेल मला फार कमी वेळ असतो आम्ही सगळे आमच्या सगळं मान्य आहे पण खडसे साहेब पक्षाने एवढं दिलं एवढं प्रत्येक काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुनेविरोधात मी प्रचार करणार नाही मी कुठेतरी पार्टीशी प्रकरण नाही का नाए, एक गोष्ट चांगली आहे की या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा राहिला हे ऐकून बरं वाटलं

नाही अर्थातच ज्या ज्या भागामध्ये हे प्रॉब्लेम आहेत स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते आगे आगे। ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत जे लोक आहेत त्या सत्तेतल्या लोकांना कॉन्टॅक्ट करून तिथे काय काय प्रश्न आहेत आणि मी आपल्याच चॅनलवर गेले चार महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले त्याच्याबद्दल दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाही त्यांना कोण काय करतं ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट असतो त्याच्यामुळे दुष्काळाबद्दल जर जास्त थोडंसं लक्ष दिलं तर मला वाटतं संवेदनशीलपणा माणूस पाणी असाल तर जगेल ना पाणी नसला तर माणूस कसा जगेल जगलं तर सिरियस जर्नलिझम आज आपण बघता काल एक मोठी बातमी टी बद्दल आली होती कल आज न्यूज़पेपर में ऐसे एक न्यूज आया था जिसमें आईआईटी जो मुंबई की है वहाँ सौ टक्का प्लेसमेंट हुआ करते थे इस बार चालीस टक्का ऐसे जो स्टूडेंट्स हैं जिनको नौकरी ऑन कैंपस नहीं मिली है और इसका कारण है बेरोजगारी इस देश में बढ़ रही है अगर आप 15-20 दिन से अगर डेटा फॉलो करेंगे तो आपने देखा होगा कि इस देश की बेरोजगारी बढ़ रही है ये मैं नहीं कह रही हूँ केंद्र का डेटा कह रहा है तो आज कोई भी वर्तमान पत्र पढ़े एडिटोरियल पढ़े या रिपोर्ट पढ़े उसमें आप देखेंगे कि इस देश में आज सत्तर साल में जितनी बेरोजगारी नहीं हुई उतनी अब हो रही है और इसीलिए मैंने एक ट्वीट किया था और विनती की थी केंद्र सरकार को कि आईआईटी इस देश के सबसे बड़ी संस्था है मोस्ट क्रेडिटेबल संस्था है और उधर के हमारे बच्चों को अगर नौकरी नहीं मिल रही तो ये देश कहाँ जा रहा है